नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, मागील नऊ तारखेला श्रीनाथ केसरी मैदान हे संपन्न झालं. तर भावांनो, या मैदानामध्ये गटपाससाठी टू व्हीलर बाईक म्हणजेच एच एफ डिलक्स बाईक ही ठेवण्यात आली होती. तर भावांनो, ही बाईक आता वाटप करण्यासाठी चालू झालेली आहेत. तर नक्कीच कुठे भेटणार पत्ता आपण सर्व लोकेशन देखील आपण सांगणार आहोत. व मित्रांनो, किती दिवस असणार बाईक घेण्यासाठी याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे आपला तो शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आपल्याला तर माहितीच आहे, गटपाससाठी टू व्हीलर बाईक म्हणजेच एच एफ डिलक्स बाईक हे ठेवण्यात आलं होतं आणि या बाईकची वाटप नंतर करण्यात येणार होतं. तर ती वाटप आता चालू झालेली आहे. तर भावांनो, या वाटपसाठी नक्कीच किती दिवस असणार? तर भावांनो, अवघ्या दहा दिवसाचाच आत म्हणजेच दहा दिवसाच्या आत आपल्याला ही बाईक घेण्याचा वेळ मिळणार आहे आणि दहा दिवसाच्या आत आपल्याला ही गाडी घ्यायचं आहे. त्याचनंतर भावांनो, ही बाईक नक्की कुठे भेटणार, नक्कीच वाटप कुठं सुरू झालेले आहे? तर भावांनो, सांगली शोरूम येथे एच एफ डिलक्स गाडी वाटप सुरू झालेलं आहे. सर्व गट विजेत्या, टू व्हीलर विजेत्यांनी, बैलगाडी मालकांनी दहा दिवसाच्या आत आपली गाडी घेऊन जायचं आहे. तर भावांनो, नक्कीच पत्ता, तर भावांनो पत्ता आहे श्री सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स मिरज, पत्ता नऊशे वीस झिरो एक मिरज सांगली रोड मिरज इथे गा गाड्यांचा म्हणजेच बाईकचा वाटप सुरू झालेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, जे जे गट विजेते आहेत त्यांनी इथून आपली बाईक घेऊन जावे आणि नक्कीच जे जे मालक गट विजेते झाले असतील त्यांना नक्कीच शुभेच्छा देऊया. आणि भावांनो, जे फायनलला पात्र झाले त्यांना देखील शुभेच्छा देऊया. आपण काहीच अपडेट दिली नाही श्रीनाथ केसरी मैदानाबद्दल, कारण आपण थोडं बिझी होतो त्यामुळे. तर भावांनो, आतापासून आपले व्हिडिओ नक्कीच येत राहतील. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.